चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला इंग्रजीचे प्रश्न बघायचे. इंग्रजी हा विषय तुम्हाला मार्क्स मिळवून देणार आहे आणि कमी वेळेमध्ये जर जास्त स्कोर वाढवायचा असेल ना तर तुमच्यासाठी सगळ्यात बेस्ट विषय इंग्रजी आहे. आपल्याला इंग्रजीबद्दल भीती आहे, पण अजिबात घाबरू नका. कशा पद्धतीचे प्रश्न येतील ते आजच्या या सेशनमध्ये तुम्हाला कळणार आहे. तुम्ही जर नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाची तयारी करत असाल, तुम्ही टी आय टी ची तयारी करत असाल, तुम्ही तलाठीची, वनरक्षकची, तर तुम्हाला नक्कीच हे आजचे प्रश्न फायदा करून देतील. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, तुम्ही डाउनलोड करू शकता, त्या ठिकाणी जाऊन नवीन बॅच घेऊ शकतात. काही अडचण असेल हा संपर्क नंबर तुमच्यासाठी आहे. संधी आहे फॉर्म भरायची, फॉर्म भरून टाका. ज्यांना वाटतंय की चला आपल्याला गरज आहे नोकरीची. Select the most appropriate synonym of the given word incongruous हा शब्द आहे. इनकॉंग्रुअस खरं म्हणजे त्याचा थोडासा उच्चाराकडे जर आपण बघितलं, in Congress, in Congress, in Congress, ते रचा उच्चार होत नाही. इन कॉंग्रेस, इन कॉंग्रेस असं थोडं तुम्ही जर त्याचं हे केलं, इन कॉ इथे असं हे असतं आणि मग ते र नसल्यासारखं incongruous, versatile, efficient, incompatible, vast. Synonym विचारला, समानार्थी शब्द विचारला, तुम्हाला सांगायचा आहे. बघा, इनकॉंग्रेस म्हणजे ना विसंगत, न शोभणार, विसंगत. आपण आता एक मी मराठीचं लेक्चर रेकॉर्ड केलं, विसंगती नावाचा एक शब्द तुम्हाला विचारला होता शुद्ध शब्दामध्ये. विसंगती कसा लिहिणार मला सांगा बरं कमेंट बॉक्समध्ये. बघा, विसंगत आहे त्याचा समानार्थी आहे इनकॉम्पॅटिबल. इनकॉम्पॅटिबल लिहून घ्या ज्यांना माहित नाही त्यांनी. बघा, इंग्रजी तुम्हाला पक्क करायचं असेल ना, इंग्रजीचे जे शब्द येत नाही ते आपल्या वहीमध्ये नोट डाऊन केले पाहिजे. दुसऱ्या एक दोन दिवसानंतर पुन्हा त्याचं रिव्हिजन केलं पाहिजे. शंभर टक्के हळूहळू तुम्हाला त्या ठिकाणी सुधारणा जाणवत जाईल. पुढे, sentences of a paragraph are given below in jumble order. Arrange the sentences in the correct order to form a meaningful and coherent paragraph. बघा, दोन नंबरचा प्रश्न आहे, तुम्हाला मिनिंगफुल पॅरा बनवायचा आहे सेंटेन्स पासून. बघा, Immediately she gathered her belongings and left the room. बघा, the meeting was over sooner than expected. As she walked out, she felt a sense of relief. No one had noticed the mistake, but there was still plenty of work to be done. तुम्हाला याचा योग्य क्रम लावायचा आहे. दोन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, इथे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला शेवट आणि सुरुवात बघायची आहे. आता बघा, कशाबद्दल बोलला जातंय? इमिजिएटली सुरुवात होऊ शकते का वाक्याची? फार कमी शक्यता, फार कमी शक्यता. दुसरा आहे the meeting was over so no one had notice, हा थोडासा नंतर येणारा भाग.
थोडस निष्कर्षाकडे जाणारा भाग असतो या ठिकाणी आणि ज्या अर्थी हा सुद्धा सुरुवातीला येत नाही. इथे जर बघितलं ना, the meeting was over sooner than expected, इथून सुरुवात होऊ शकते. The meeting was over sooner than expected जर इथून सुरुवात होत असेल तर आम्ही समजा हे आणि हे जर कट केलं तर बी, बीच्या नंतर काय येऊ शकतं? Immediately she gathered her belongings and left the room. बघा, मीटिंग त्या अपेक्षेपेक्षा कमी वेळेत संपली आणि लगेच तिने काय केलं? आपलं सामान घेतलं आणि पटकन रूम सोडली. दुसरा या ठिकाणी विधान येऊ शकतो दोन नंबरचं. जर आम्ही बघितलं बीच्या नंतर ए येत असेल, नंतर आम्ही म्हटलं as she walk out she felt a sense of relief. जशी ती बाहेर पडली तसं तिला बरं वाटलं. हा, आणि no one had noticed the mistake, कोणी ती मिस्टेक नोटीस केली नाही, but there was still plenty of work to be done. हे शेवटचं विधान या ठिकाणी आहे. ए नंबरचं तुमचा ऑप्शन बरोबर आला पाहिजे. आपण पॅरा जंबल बघितलं, आपण इथे पॅरा म्हणजे सेंटेन्स जंबल आहे. काय आहे? सेंटेन्स जंबल आहे, लक्षात ठेवा. थोडेसे जे बदल आहे ते तुम्हाला माहित असले पाहिजे. मी पुढे जातोय. दोन्ही पद्धतीचे प्रश्न येऊ शकतात. Select the most appropriate option to substitute the underlined word words in the given sentence. बघा, तीन नंबरचा प्रश्न आहे, तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. अंडरलाईन करून देतो मी. Pratibha's advanced knowledge and skill. बघा, advanced knowledge and skill in computer programming made her the go to person for troubleshooting technical issues in the office. Advanced knowledge and skill याच्यासाठी कोणता शब्द आहे? चला, ex expiration, expanse, expatriate, expertise. बघा बरं, एखाद्या गोष्टीमध्ये ना निपुण असणे, एखाद्या गोष्टीमध्ये परफेक्ट असणे, ती आहे परफेक्ट, नॉलेज आहे तिच्याकडे, स्किल आहे तिच्याकडे, एक्सपर्टाईज म्हणतो आपण त्या व्यक्तीकडे, त्याची एक्सपर्टी आहे किंवा एक्सपर्टाईज आहे ती व्यक्ती त्यामध्ये, असा शब्दप्रयोग वापरला जातो आणि तुम्हाला इथे लक्ष द्यायचं आहे. मी पुढे जातो. Select the most appropriate meaning. Proverb, idiom दिले आहे. Rome wasn't built in a day. हे आता जुनं झालंय आपल्यासाठी. इडियम किंवा फ्रेज खूप वेळा विचारलेली की रोम काही एका दिवसात बांधलं गेलं नाही. म्हणजे काय? Rome is an old city, great things take time to develop, quick construction leads to strong buildings, buildings take longer in Rome. बघा, जिथे रोम आलाय का ते आधी कट करा, पहिलं ते कट करा. कोणतंही मोठं काम करायचं असेल ना त्याला वेळ लागतो. Great things take time to develop, great things take time to develop. मोठे कामं करायला त्या ठिकाणी वेळ लागत असतो आणि त्यासाठी ती म्हण वापरली जाते. हा, पुढे जातोय मी. प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, sentences of paragraph are given below. While the first sentence S sentence S one is in the correct order, the sentences after uh, are jumbled up. Arrange the sentences in the correct order to uh, form a meaningful and coherent paragraph. बघा, पाच नंबरचा प्रश्न आहे. तुम्हाला सेंटेन्सेस दिलेले आहेत, तुम्हाला त्याचा पॅरा बनवायचा आहे. पहिलं सेंटेन्स तुम्हाला दिलेलं आहे आणि पुढचे शोधायचे.
काय दिलंय पहिलं sentence? My immediate worry is water. माझी एकदम जवळची चिंता होती पाणी. इथून सुरुवात झालेली आहे. Okay. This proved to be a terribly slow process. The average survival time in the desert without water is between two and three days. Average survival time म्हटलेला आहे वाळवंटामधला. My next thought is escape. माझा पुढचा विचार होता की आपलं सुटायचं आहे. Eliminating ideas that are just too dumb, like breaking open my A batteries on the boulder and hoping the acid eats into the stone but not my arm. I decide to try to chip away the rock around my hand with my uh, multi-tool nip. बघा, सुटका करून घेणार आहे हा. हा कुठेतरी संकटात अडकलेला आहे आणि मग त्या सुटकेचा तो थरार या ठिकाणी आहे, तो आपल्याला क्रमाने मांडायचा आहे. पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय कसा मांडणार बघा. इथे यांनी सांगितलं की पहिलं माझं जे हे आहे, पहिली चिंता होती पाला पाणी मिळालं पाहिजे. आता इथे these proves, हे जे प्रूव्ह आहे, प्रूव्ह होणे म्हणजे सिद्ध होणे, ही सिद्धता जी असते का ही सहसा शेवटी असते. आपण एखादी गोष्ट सिद्ध करतोय, एखादी गोष्ट त्या ठिकाणी त्याचा निष्कर्ष काढतोय ना, ते तिकडे जातोय. पी एका कुठेतरी शेवटी असू शकतं. The average survival time in the desert without water. बघा आता पहिली गरज वॉटर होती, मग हे वॉटर बद्दल काहीतरी बोलू शकतो ना. इथे कदाचित दोन नंबरचं हे विधान येऊ शकतं. हे क्यू आला तसं असतं आहे का क्यूचं? बघा इथे क्यू दिले, इथे क्यू दिले, म्हणजे यांनी शक्यता व्यक्त केली. जर आपण बघितलं हे आणि हे जर कट करण्याचा प्रयत्न केला, क्यूच्या नंतर आर दिला, एस दिलाय. बघा आता याने म्हणलं की बाबा पाण्याशिवाय दोन तीन दिवस जगू शकतं. My next thought is escape. बघा बरं का, आता पाण्याचं त्याच्या डोक्यात आलं, त्याच्या पुढचा थॉट त्याचा येतोय की आता मला सुटका करायची. बघा इथे आपण तीन वर जाऊ शकतो, त्याच्या डोक्यात ते येतंय. समजा आम्ही आर घेतला, पुढे म्हटलं यस, एलिमिनेटिंग आयडिया जी आहे त्या संदर्भात या ठिकाणी म्हटलेलं आहे की बाबा अशा अशा आयडिया माझ्या डोक्यात आली आणि मग माझ्याकडे जो चाकू होता, दीप होता, त्याच्यामार्फत मी हे सगळं करण्याचा प्रयत्न केला आणि शेवटी मला प्रूव्ह झालं की ही सगळी प्रोसेस फार स्लो चालणार आहे. इथे माझं उत्तर तयार होत आहे. इथे माझं एक नंबरचं उत्तर आलं पाहिजे. थोडासा शब्दसंग्रह, थोडंसं आकलन या ठिकाणी फार महत्वाचं आहे. आकलनाशिवाय तुम्हाला या ठिकाणी जमणार नाही, लक्षात ठेवा. याला व्होकॅब लागतं, व्होकॅब्युलरी लागते. जेवढं तुम्हाला याचा अर्थ जितका चांगला कळेल तेवढं काम सोपं होत जाणार. एक एक शब्द महत्वाचा आहे. हा प्रश्न कदाचित अवघड वाटतील, पण तुम्हाला या प्रश्नांची तयारी करावी लागेल. मी हे प्रश्न आहे ना टी सी एस आणि I B P S चे जे झालेले पेपर्स आहेत या मागच्या वर्षभरामध्ये, त्यावरून या टेस्ट बनवतो आहे. त्याच्यामुळे थोडं अवघड जरी वाटत असेल, थोडंसं दम धरा, थोडंसं संयम ठेवा, कळेल तुम्हाला. अँटॉनिम विचारलेला आहे, मी सगळं वाचत बसत नाही. The placid lake reflected the evening sky undisturbed by any wind. बघा आता इथे अंडरलाईन केली आहे प्लॅसिडच्या खाली. The placid lake, लेक म्हणजे तलाव आहे. कसा तलाव आहे तो? प्लॅसिड आहे. आणि तुम्हाला विचारलं याचा विरुद्धार्थी शब्द लिम्पिड, प्रॉलिफिक, प्रोलिफिक, टिमरस, परट्यूब. बघा बरं का, प्लॅसिड म्हणजे माहिती आहे तुम्हाला, एकदम शांत, एकदम असा निवांत आहे, त्याला आम्ही स्वस्थ आहे, त्याच्यासाठी प्लॅसिड असा शब्द वापरतो. मग याचा विरुद्धार्थी शब्द कोणता? चला, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. बघा, मला उत्तर पाहिजे आणि ते म्हणजे त्याचा अर्थ माहीतच असला पाहिजे. पॉलिटिकल व्ह्यू जी म्हणतायत क्रम चुकतोय का नाही, मी जो क्रम काढलेला आहे मी त्याचा अभ्यास करून येतोय, जे उत्तर दिलंय टीसीएसने आयबीपीएसने त्या पद्धतीचं उत्तर आहे. क्रम माझा त्या या ठिकाणी तरी नाही चुकलेला, एखाद्या वेळेस चुकला असेल मला माहित नाही. सहा नंबरचा प्रश्न आहे तुमच्या समोर आहे प्लासिड, आणि मग त्याचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला विचारला आहे परट्यूब हा शब्द आहे. अस्वस्थ, आपण कधीतरी अस्वस्थ होतोय किंवा एखाद्या वेळेस ते तलाव हा अशांत होतो आहे, समुद्र अशांत होतो आहे, परटब परट्यूब असं आपण त्याला म्हणतोय. प्लॅसिडचा विरुद्धार्थी शब्द लिहून घेऊ शकतात. नंतर थोडंसं दोन तीन वेळेस असलं की तुमचं काम सोपं होणार आहे. बरेच जण तुमच्यामध्ये उत्तरं देत आहेत आणि देता आली पाहिजेत. इंग्रजी आहे, आपला हळूहळू पुढे जायचं. मी इंग्रजीला अजिबात दुर्लक्षित करणार नाहीये. मला माहिती आहे बऱ्याच जणांना इंग्रजी किचकट जातं, काही जणांना गणित जातं, काही जणांना बुद्धिमत्ता जातं, काही जणांना gk जाते. gk काही जण बऱ्याच जणांना सोपं जातं, पण gk मध्ये स्कोअर येत नाही. हा इंग्रजी अवघड जातं, पण इंग्रजीमध्ये स्कोअर येतो आहे. हा न्यूटनजी, न्यूटनजी सुद्धा आहेत, आयजॅक न्यूटनजी आपल्या लेक्चरला आहेत. टी आय टी साठी सुद्धा हे इम्पॉर्टंट आहेत रवीजी. न्यूटनजी म्हणताय तुम्ही एस टी आय म्हणून नोकरी करत आहात का? यस यस, मी एस टी आय म्हणून सध्या नोकरी करतो आहे. ओके, बघा, select the correct spelling of the underline incorrectly spelled word in the given sentence. बघा, Delhi's street food scene is a culinary adventure offering a tantalizing array of flavours and aromas. Aromas. बघा, टॅन्टलायझिंग, टॅन्टलायझिंग, टेंटिलायझिंग, टेंटिलायझिंग. बघा, हा शब्द आहे ना चुकलाय, त्याची बरोबर स्पेलिंग तुम्हाला सांगायची. हा जो शब्द दिलाय ना, हा हा टेंटलायझिंग असा शब्द दिलाय, हा चुकलेला आहे. याची योग्य स्पेलिंग काय, याचा अर्थ काय? सात नंबरचा प्रश्न आहे, तुम्हाला अर्थ सुद्धा लक्षात घ्यायचा आहे. काय म्हटलंय? दिल्लीज स्ट्रीट फूड, दिल्लीचे ते जे स्ट्रीट फूड आहेत त्याचं जे सीन आहे is a culinary adventure offering a tantalizing म्हटलं हे चुकतंय, टॅन्टलायझिंग काय करतात ते जे स्ट्रीट आपल्याला नाही का ते फास्ट फूड असतात मुंबईचं ते वडापाव किंवा इतर काहीतरी आपलं खावायचे वाटतात, ते आपलं भुरळ पाडतात, ते ते भुरळ पाडणारे, ते लुभवणारे. तुम्हाला एक त्या एखादी व्यक्ती आवडली, तुम्ही काय म्हणतात, अरे यार मला तिने त्याने भुरळ पाडली.
ते जे आहे ना ते टँटलायझिंग येते, टँटलायझिंग, टेंट्या नाही, तो टेंट तिकडे असतो. आपण ट्रेकिंगला गेलो का तिथे टेंट असतो. ओके, इथे लक्ष द्या, लिहून घ्या, ज्यांना माहित नाही त्यांनी लिहून घ्या. टँटलायझिंग म्हणजे भुरळ पाडणारं, आपल्याला आकर्षित करणारं असं ते. मग कॉम्प्रिहेन्शनवर एक हे घेतलेलं आहे मी, चार पाच प्रश्न याच्यावर घेणार आहे. थोडं समजून घ्या, आपलं व्होकॅब वाढवायचं याच्यातून, एवढंच लक्षात राहू द्या. इथे दिलं काय कॉम्प्रिहेन्शन म्हटलं, in the following passage some words have been deleted, काही वर्ड डिलीट केले आहे म्हणजे रिकामी जागा दिली आहे. Read the passage carefully and select the most appropriate option to fill in the blank. Okay, fill in each blank. तुम्हाला रिकामी जागा भरायची आहे. तुम्हाला एक पॅसेज दिलाय, तुम्हाला असा एक पॅसेज दिला होता, मी सोपं केलं, आधी सगळा पॅसेज वाचत आपल्याला बसायचं नाही, मी त्या त्या याचं पुढे तुम्हाला सांगतो कसं केलंय. पॅसेज कशा संदर्भात ते एक सुरुवातीला सांगतो. यांनी काय म्हटलं, in the following passage some words have been deleted, read the passage carefully. Okay, bee farming passage कशावर आहे? बी फार्मिंगवर आहे, म्हणजे काय, ते मधमाशाची जी शेती आहे त्याच्यावर आहे. Also known as apiculture, apiculture माहिती आहे ना, तो शब्द विचारला जातो तुम्हाला. Is the process of keeping bee colonies alive to make, म्हणजे ते जे कॉलनीज हा शब्द इथे वापरलेला बघा, ते जे मधमाशांचं जाळं, ते पोळं आहे किंवा त्यांचा जो समूह आहे त्याला कॉलनी असा शब्द वापरलेला आहे. आणि मग पुढे म्हटलंय alive to make dash such as honey and beeswax. बघा आता इथे सचच्या आधी काय येईल, आज तुम्हाला हे सगळ्यांचं शोधायचं आहे, तुम्हाला मी इथे सोपं केलंय. बघा आपण तो प्यारा जो आहे जिथे रिकामी जागा आहे तेवढंच आपण घेतलंय आणि मला वाटतं तेवढ्यावरून तुम्हाला कळायला पाहिजे. हा, select the most appropriate option to fill in the blank number three. काय दिलं होतं ब्लँक बघा, bee farming is a sustainable method that enhance crop yield promoting agricultural ecosystem. बघा प्रमोटिंगच्या आधी काय येईल, इन्स्टेड, वाईल, अगेन्स्ट अँड. बघा बरं का, प्रमोटिंगच्या आधी काय येईल. आठ नंबरचा प्रश्न आहे, थोडं डोकं लावावं लागेल, थोडं डोकं लावावं लागेल. काय म्हटलंय, bee farming is a sustainable method that enhances crop yield. Enhance करतायत ते जे पिकाचे त्याच्या जाती आहेत त्याला एनहान्स करतायत व्हाईल प्रमोटिंग ॲग्रिकल्चरल इकोसिस्टीम. इथे ना व्हाईल येईल, व्हाईल व्हाईल म्हणजे त्यावेळी, ज्यावेळी असं आपण त्या अर्थाने वापरतो. हा व्हाईल हा शब्द या ठिकाणी येणार आहे. व्हाईल थोडं लक्ष द्या, थोडं चुकू द्या, मला माहिती आहे एवढं सोपं नाहीये, चुकणार आहे पण शिकणार आहात तुम्ही की बाबा असे प्रश्न येऊ शकतात, ही किमान तयारी तुमची असली पाहिजे असं माझं मत आहे. पुढे बघा काय म्हटलं आहे, हा तुम्हाला दोन नंबरचं ती वर रिकामी जागा होती, त्याचं मी तो लहानसा प्यारा इथे घेतला. Because bees are essential to crop pollination and biodiversity preservation, bee keepers take care of their dash to maintain the health and productivity of their workers. बघा ते जे बी किपर्स आहे त्याच्यामधले, ते मधमाशीमधले जे बी किपर्स आहे ते take care of their dash. ते कशाची केअर घेत आहे, सिस्टीमची, कॉलनीची, हाईव्हची, पेट्सची.
कशाची केअर होईल हो, कशाला मेंटेन ठेवतायत ते, तुम्हाला ते कळायला पाहिजे. तो पॅरा पूर्ण वाचला, त्याच्यात मी सुरुवातीला एका वाक्याचा एका शब्दाचा उल्लेख केला होता, तुमच्या लगेच लक्षात आलं पाहिजे, अरे ते कॉलनीजची केअर घेणारी, त्यांनी जे मधमाशाच ते पोळे बनवलंय का त्याला ते कॉलनीज म्हणतात, कॉलनीज, त्याची ते केअर करणार आहे, कॉलनीज असं तुम्हाला म्हणावं लागेल. ओके, राहुलजी म्हणतायत सर तुमचे लेक्चर खरोखर आम्ही एन्जॉय करीत असतो. इंग्लिशचं लेक्चर तुम्ही एन्जॉय करत असाल ना तर तुम्हाला माझा सलाम आहे, कारण की हे, हे दिसतंय तेवढं सोपं नाही आहे. हे म्हणजे अं, मी जेव्हा याचा अभ्यास करत होतो तेव्हा सुद्धा मला किचकट वाटलं, कारण की मला माहिती आहे तुमचे विद्यार्थी बरेचसे नवीन आहे, बऱ्याच जणांचे एवढं चांगला बेस नाहीये, तुम्हाला हे जड जाणार आहे मला माहिती आहे, तरी मी घेतोय कारण मला तुम्हाला ती सवय लावायची. ओके, हा खूप सोपं सोपं आपण घेतलं, आता थोडं अवघडही घ्यायचंय. बघा, bee farming also known as apiculture is the process of keeping bee colonies alive to make dash such as honey and beeswax. बघा आता इथे जे आहे अलाइव्ह टू मेक च्या पुढे काय येईल, सबस्टन्सेस, हार्वेस्ट, प्रोसेसेस, ऑर्गॅनिझम. शब्दाची निवड करता आली पाहिजे आणि शब्दाची निवड करायला आपल्याकडे असला पाहिजे शब्द संग्रह. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय करताय ते? Colonies alive to make substances such as honey and beeswax. Substances म्हणजे काय माहिती का? हा शब्द माहित असला पाहिजे. पदार्थ, द्रव किंवा घन पदार्थ जो आहे त्यासाठी सबस्टन्सेस हा शब्द वापरला जातो आणि तो या ठिकाणी येणार आहे या रिकाम्या जागेच्या ठिकाणी. ओके, ते जे गोळा करतायत त्याची ज्याच्यापासून मध बनत आहे तो पदार्थ. पुढे बघा काय दिलेला आहे. Bee farming is a sustainable method that enhances. आपल्याला किती कशाबद्दल विचारलंय? नंबर चार बद्दल. इथे इथे आपण हे मुद्दाम घेतलं मी थोडा प्याराचा तुम्हाला लिंक लागावी म्हणून. Bee farming is a sustainable method that enhance crop yield dash promoting, आपण मला वाटतं व्हाईल बघितलं, while promoting agriculture ecosystems. Dash bee behaviour, hive upkeep and environmental conditions are necessary for the sustainability of bee colonies. हे जे आहे planning bee behaviour, avoiding bee behaviour, understanding bee behaviour, ignoring bee behaviour. बघा ते बीच्या आधी काय येणार आहे, ते बीच्या आधी काय येईल ते तुम्हाला पूर्ण तो प्यारा व्यवस्थित बघितला तर तुमचं काम सोपं होणार आहे. बीच्या आधी काय येऊ शकतं, त्या माशांचं बिहेवियर जे आहे ते आम्हाला समजून घ्यायचंय. काय वरती म्हटलंय आम्ही इकोसिस्टीम वगैरे सगळं ते समजून घ्यायचंय, त्यासाठी आम्हाला शब्द येईल understanding. Understanding bee behaviour, hive upkeep and environmental conditions are necessary.
अंडरस्टँडिंग हा शब्द आला पाहिजे या ठिकाणी. पुढे पाच नंबरच्या रिकाम्या जागेवर काय भरायचंय? Apiculture apiculture has become more well known as a crucial dash dash activity as pollinator relevance has grow. कोणती ऍक्टिव्हिटी? ऍक्टिव्हिटीच्या आधी काय येईल? Temporary activity, leisure activity, ecological activity, superficial activity. बघा ऍक्टिव्हिटीसाठीचं ऍडजेक्टिव्ह कोणतं येऊ शकतं या ठिकाणी, असा हा प्रश्न आहे. कोणतं ऍडजेक्टिव्ह ऍक्टिव्हिटीसाठी वापरणार आम्ही? बारा नंबरचा प्रश्न आहे, चला मला उत्तर पाहिजे. चलो देतायत उत्तर. चला रवीजी, महेश, प्रिया, वर्षा, निलेश, प्रजा, नूतन, उषा. Yes, I B P S pattern मध्ये पाच ऑप्शन असणार आहे तुम्हाला. शीतलजी, जीवन, सोनाली, ज्योती. येस, english डिफिकल्ट वाटणारच आहे, काही हरकत नाहीये, पण हळूहळू होईल. येस येस, सगळ्यांना जय हिंद. सध्या जरा युद्धाचं वातावरण आहे, आपण तिकडे सीमेवर लढतोय. इथे आपल्याला म्हणजे देशाचा जेवढा अभिमान आहे तेवढा आपल्याला आपल्या स्वतःच्या करिअरचं सुद्धा लढावं लागणार आहे. देशभक्ती आपल्यामध्ये आता जागृत झालेली आहे, ती असली पाहिजे, पण आपलं प्रत्येकाला पॉवरफुल बनावं लागेल, तेव्हा देश आणखी पॉवरफुल बनणार आहे. आपण पाकिस्तानला कधी हरवू शकतो? जेव्हा देशातला प्रत्येक नागरिक हा हुशार असेल, तज्ज्ञ असेल, त्याच्यातून बऱ्याच गोष्टी आपल्या पॉवरफुल होत जातील आणि आपण सुद्धा त्यामध्ये योगदान देऊ. काय येईल हो इथे? बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. उत्तर येणार आहे कोणत्या activities well known as a ecological, पर्यावरणीय activity as a pollinator relevance has grown. Ecological activities, ecological म्हणजे पर्यावरणीय ज्या काही कृती आहे त्या संदर्भात हा शब्द इथे वापरता येणार आहे आपल्याला. पुढे जातो, स्प्लिट इंटू फोर सेगमेंट. पुन्हा एक सेंटेन्स दिलंय, चार सेगमेंटमध्ये दिलं आहे आणि तुम्हाला स्पेलिंग एरर ओळखायचं. चला पटकन ओळखता आलं पाहिजे. तेरा नंबरचा प्रश्न आहे, स्पेलिंग कुठे चुकते? पटापट पटापट हे जमलं पाहिजे. The principal reason for the suspension was due to unforeseen circumstances beyond our control. बघा इथे प्रिन्सिपल मध्ये घोळ होऊ शकतो. प्रिन्सिपल रिझन म्हटलेलं आहे आपला, आणखी तो प्राचार्यवाला प्रिन्सिपल तो वेगळा असतो, प्राचार्य प्रिन्सिपल तो त्याचं स्पेलिंग वेगळं, याचं स्पेलिंग वेगळं. प्रिन्सिपल म्हणजे मुख्य तोच तो तो प्राचार्य म्हणजे हाच प्राचार्य. ते तत्व जे असतं, तत्व प्रिन्सिपल तत्व, त्याची स्पेलिंग वेगळी असते. ही बरोबर आहे. मग प्रिन्सिपलची फॉर the suspension, सस्पेन्शनची स्पेलिंग एकदा पुन्हा बघा. सस्पेन्शन म्हटलेलं आहे was due to unforeseen unforeseen circumstances beyond our control. सर्कमस्टन्सेसची spelling सुद्धा चुकवू शकतात हे. सर्कमस्टन्सेस इथे काही घोळ वाटत नाही. For the suspensions, principal circumstances due to unforeseen मध्ये घोळ झालाय, अनफोर्सिन मध्ये घोळ झालाय.
अनफोर्सिन जे आहे त्याला आपण अनपेक्षित असं म्हणतो. अनफोर्सिन खरं म्हणजे याचाही रचा उच्चार नसतो बरं. आपण कसं आहे आपलं english जरा इंडियन, त्यात आपलं महाराष्ट्रीयन, त्यात आपण ते र म्हणतो, पण प्युअर याचं english म्हणायचं अनफोर्सिन असं म्हटलं त्याला. अनफोर्सिन तुम्ही जर ते लायब्ररी याच्यात डिक्शनरीत बघितलं ना, अनफोर्सिन असं म्हटलंय ते सरळ सरळ, म्हणजे अनपेक्षित. इथे जे आहे ना अन अनच्या नंतर हा जो फोर आहे ना, हा फोरच्या नंतर इथे हा ई आहे, तो ई हे विसरले, विसरले म्हणजे त्यांनी मुद्दाम विसरवला तो, ते ईने गोंधळ घातलाय बघा बरं का. यस यस असे प्रश्न परीक्षेत येतील. चला जीवन पवारजी म्हणताय the great Bharat, great English teaching sir, धन्यवाद जीवनजी. बघा माझं म्हणणं आहे तुम्हाला हे एक एकोणवीस प्रश्न मी घेणार आहे आजच्या सेशनमध्ये, याच्यातले तुम्हाला दहा जरी कळाली बस झालं, पाच कळाले बस झालं, सुरुवात झाली पाहिजे, सुरुवात झाली पाहिजे बस. ओके यस असे प्रश्न येतील, यातले प्रश्न सुद्धा येतील आणि असे प्रश्न सुद्धा येतील. प्रश्न ढगातून पडत नसतात, सराव करावा लागेल, मॅक्झिमम सोडवावं लागेल. Okay, select the most appropriate meaning of the given idiom. Pick someone's brain. काय पिक समवन्स ब्रेन? एखाद्याचं ब्रेन घेणे काय म्हणणार आम्ही? पिक, चला बाबा मला परीक्षेला जायचंय मास्तर तुमचं ब्रेन द्या ना. किती जण म्हणतील? बरेच म्हणतील चला द्या बाबा एवढ्या परीक्षेपुरता द्या उसनवार. पिक समवन्स ब्रेन, काय भविष्यात सांगता नाही काय टेक्नॉलॉजी, लोक ब्रेनही घ्यायला बसले एकमेकांचा. To have just enough money for all your needs, your needs, to stop discussing something that is already over or started out, to ask someone who knows a lot about a subject for information or their opinion, uh, to compare two things that are completely different and uh, cannot be compared. Pick someone's brain म्हणजे काय? एखाद्याकडे माहिती असलेली गोष्ट आपण घेणे. To ask someone who knows a lot about a subject for information or their opinion. To ask someone, एखाद्याला विचारायचं आहे काय, ज्याला एखाद्या सब्जेक्ट बद्दल खूप सारी माहिती आहे ना, त्याचं मत घेणं, त्याचा सल्ला घेणं, याला या ठिकाणी असा याचा अर्थ होतो. पिक समवन्स ब्रेन म्हणजे एखाद्याचा सल्ला घेणे. काय? एखाद्याचा सल्ला घेणे असं आपण याला म्हणूया. उत्तर आलं पाहिजे, लिहून घ्या, येत नसेल नंतर रिलॅक्स बघा, तुम्हाला उत्तर येत जातील. अरे यार चौदाच प्रश्न झाले, स्कॅनिंग मध्ये गोंधळ झाला. चला काही हरकत नाही, अजून याच्यात पाच प्रश्न होते, पुढच्या सेशनला मी ती कव्हर करेल. ओके, नेक्स्ट सेशनला आपण ती घेऊया. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, थोडंसं लेक्चर त्या पाच प्रश्नामुळे लहान होतं आजचं, पण काही हरकत नाही. उद्या सकाळी लेक्चर टाकलं जाईल. पुढचे दोन तीन दिवस आपले लाईव्ह सेशनऐवजी रेकॉर्डेड सेशन होईल. थोडंसं मी बाहेर फिरायला चाललोय, त्याबद्दल माफी असावी, पण एक शब्द देतो, रेकॉर्डेड सेशन डेली किमान एक एक सेशन तर तुम्हाला भेटत राहणार आहे, रेकॉर्डेड सेशन. ते किती वाजता अपलोड होईल, काय होईल, त्याचे नोटिफिकेशन तुमच्या ॲपमध्ये येत जातील. मी त्याच्यामध्ये marathi, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, gk हे सगळे सब्जेक्ट कव्हर करणार आहे. तुम्हाला ते सेशन कुठे भेटतील ते सांगतो. तुमचं जे ॲप आहे त्या ॲपमध्ये कोर्सेसच्या बाजूला एक लाईव्ह लेक्चर नावाचा एक फोल्डर आहे, त्याच्यामध्ये सगळ्यात टॉपला ती नवीन लेक्चरची लिंक टाकत जाईल मी, नंतर तुमच्या कंटेंटमध्ये ती ऍड होत जाईल. ओके, तर ते बघत चला. दररोजचं एक रेकॉर्डेड सेशन तुमच्यासाठी ऍड होत जाणार आहे पुढचे दोन चार दिवस, तोपर्यंत मी येऊन जातो. ओके, चला. आणि तुमचा रिपोर्ट कार्ड माझ्याकडे आहे, खोटं बोलायचं नाही. स्वतःला खोटे बोललात तर चालेल, मला खोटं बोलून चालणार नाही. तुम्हाला कंटेंटमध्ये जे तुमचे लेक्चर दिले आहे, नोंदणी आणि मुद्रांक शुल्काची बॅच असेल, टीआयटी वाले विद्यार्थी मित्र आहेत बरेचसे, तलाठी भरतीवाले आहे, ग्रामसेवक भरतीवाले आहे, पशुधन पर्यवेक्षकवाले आहे, मनपावाले आहेत, सगळ्यांना सांगतोय, तुम्ही जेव्हा त्या ऍपमध्ये जातायत ना, ऍपमध्ये कंटेंटमध्ये इकडे लाईव्ह आहे, लाईव्ह मध्ये तुम्हाला काही दिसणार नाही, त्याच्या बाजूला कंटेंट आहे, त्या कंटेंटमध्ये फोल्डर वाईज प्रत्येक विषयाचे बेसिक लेक्चर दिले आहेत. ते लेक्चर तुम्ही जेवढे मॅक्झिमम बघाल, जसा वेळ भेटेल तसे बघा. पुढचे चार पाच दिवस रेकॉर्डेड सेशन मी जे अपलोड करत चालणार आहे तेही बघत चाला, आणि मॅक्झिमम सिलेबस जो तुमचं बेसिक बाकी आहे ते बेसिक कव्हर करा, जेणेकरून तुम्हाला लाईव्ह सेशन चांगले कळत जातील. ओके, चला, या सगळ्या पीडीएफ मी abhyas katta ॲपवर तुम्हाला टाकणार आहे. ओके, चला इथे आपण थांबूया. तुम्हाला लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करत चला. तुमच्या सगळ्यांसाठी मी केदारनाथला जाऊन मस्त प्रार्थना करतो की चला माझे जेवढे जेवढे प्रामाणिक विद्यार्थी आहे, मेहनत करणारे विद्यार्थी आहे, त्यांना लवकरात लवकर नोकरी लागावी म्हणून मी मस्त हिमालयात जाऊन येतो, फ्रेश होऊन येतो, म्हणजे आपण पुन्हा एकदा नव्या जोमाने पुढचे लेक्चर घेत जाऊ. चला सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.